कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत असून कोयना धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी धरणाचे पायथा विद्युतगृहाचे दुसऱ्या युनिटमधून 1050 क्युसेक पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे आता कोयना धरणातून 2100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आल्याने कोयना आणि कृष्णा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. कोयना धरणात सध्या 67.20 TMC पाणीसाठा साठला आहे.
अगं आई, मला कॉलेजला जायला उशीर होतोय. ती पिशवी घेऊन आता बाहेर कुठं निघालीयस?
अरे, आपलं पीठ संपलंय. भाऊंच्या गिरणीतून येते लगेच दळण दळून.
अगं पण दळण दळायला बाहेर जायची काय गरज आहे? आपल्याकडे आहे ना ती आटा चक्की.
अरे आहे की, पण सारखी ती 2 महिन्याला बंद पडते. तिला सारखी सारखी दुरुस्त करून वैताग आलाय मला. उगाच घेतली ती आटा चक्की.
म्हणून सांगत होतो, दुसरी कुठली आटा चक्की घेऊ नका, फक्त आनंदी आटा चक्की घ्या म्हणून. कारण आनंदी आटा चक्कीमध्ये आहे 10 वर्षे मोटर गॅरंटी, आयुष्यभर cutter fitter guarantee, double action auto clean system, sensor technology, कमी व्होल्टेजमध्ये काम करण्याची क्षमता आणि सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी. त्याचबरोबर आनंदी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे RO filter, fridge, washing machine, sound system आणि TV. तर आजच आमच्या शोरूमला भेट द्या. Anandi sales and services, Bhandari heights, Degaon Phata, Kodoli, Satara. आमचा संपर्क 9922433203 आणि 917204320.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.